Welcome back to my channel. आम्ही निघालोय आज आरवदादाच्या स्कूलमध्ये. आरवदादाचं ॲन्युअल फंक्शन आहे, म्हणजे ॲक्च्युली त्याच्या स्कूलमध्ये नाही, कारण काल पाऊस वगैरे खूप आल्यामुळं काल त्यांचं सगळं कार्यक्रम प्लॅन सगळं हे झालं, <laughs> विस्कटलं सगळं. पावसाने खूप घोटाळा केला कार्यक्रमाचा काल. त्याच्यामुळे आज आता आम्ही निघालोय. आज कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी सांगितलंय, पण गोपाळपूरच्या स्वेरी कॉलेजवर आहे. तर आता आम्ही तिकडे निघालोय गाडीमध्ये. येऊया. तर तुम्ही कंटिन्यू वॉच करा, तुम्हाला पाहायला भेटेलच आरवदादाचा डान्स परफॉर्मन्स कसा आहे ते मला नक्की कमेंट करून सांगायचं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं.
त्याला घे नव्हतं.
बघू आस्था कशी दिसते बघू. ओ हो, झोप यायला लागली की आता परत घेऊ मग हा उठल्यावर. बघू आमचे कारभारी दिसे ना तर कॅमेरामध्ये दिसले दिसले.
गाडी मग.
आ <laughs> दिसले दिसले आरशातनं बघताना. <laughs> सगळं साईडला माळ राणा दिसतं इकडं.
हा.
इकडं काय द्राक्ष वाटत. बघू, स्माइल करा
हा.
इकडं कॅमेराकडे. हा.
हा.
<laughs>
जायला.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही पोहोचलोय बघा, आता आलेलोच आहे कॉलेजवरती. हे बघा, दिसते कॉलेज. <laughs> ह्यांना इकडं अरेंजमेंट घ्यायला लय हे झालं असेल बघा. आ तिकडून चला, पलीकडनं सावली या इकडून. <laughs> दादा कुठे म्हणते. आणि इथं आता बघा आम्ही चाललोय इथं आतमध्ये. आज खरंच योग आला होता ह्या कॉलेजवरती यायचा, कारण आता आम्ही ह्या कॉलेजवरती लास्ट टाईम येऊन पण बरीच वर्ष झाली कॉलेजमध्ये असताना.
विचारा कोणाला तरी.
मला वाटतं आता एक 10-11 तरी वर्ष झाले असतील. <laughs> इथं आमचं प्रोग्रॅमिंगचं कॉम्पिटिशन होतं आणि त्याच्यासाठी आम्ही इथं आलो होतो. माझ्या फ्रेंड्स वगैरे आम्ही सगळे आलो होतो इथं. तर आता खूप दिवस झाले आणि खूप दिवसानंतर म्हणजे खूप वर्षाने मी पण हे कॉलेज बघते आता. <laughs> आरवचा डान्स परफॉर्मन्स असल्यामुळे त्याच्या निमित्तानं परत कॉलेजवरती यायचा योग आला. <laughs> आणि इथं बघू शकताय बघा, किती छान रांगोळी काढली ना फुलांचं, डेकोरेशन किती मस्त वाटतंय. तर इथून आतमध्ये जायचंय आता, तर चला जाऊया आतमध्ये. आणि इथं बघू शकताय बघा किती गर्दी आहे, हे बघा, है ना, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. <laughs> आणि हे म्युझिक आठवलं की हायस्कूल आणि कॉलेजचे डेज आठवतात आणि त्यातल्या त्यात फिश पॉन्डचे कार्यक्रम जास्त. <laughs> फिश पॉन्ड पडला की स्टेजवर जावं लागायचं ना अगदी. खूप मिस केलं पण मी पण हे, <laughs> पण खूप छान पण वाटलं. आणि इथं बघू शकताय तुम्ही आता डान्स परफॉर्मन्सची सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात पहिली आणि सुरुवात म्हणजे स्वागतगीतानं होते. तर इथं स्वागतगीतच सुरू झालेलं आहे बघा, हे बघा दिसतंय. मी थोडंसं साईडला होते इकडं, त्याच्यामुळे मला इथून क्लिअर घेता नाही आलं व्हिडिओ. तर बघू आता थोड्या वेळानं टाईम म्हणजे ॲडजस्ट होईल तसं पुढे जाऊन बसते, कारण खूप म्हणजे खूप भयंकर गर्दी होती. आणि ज्यावेळेस आम्ही त्या कॉन्फरन्स हॉलमध्ये एंट्री करत होतो तर त्यावेळेस तर असं वाटलं की अरेच्चा नकोच जायला आता, <laughs> एवढी भयंकर गरमी होती. आणि इथं बघू शकता आमच्या आस्था मॅडमला थोडीशी झोप येत होती, पण स्कूलमध्ये आलो इथं आणि दादाचा डान्स परफॉर्मन्स कधी आहे म्हणून ती वाट बघत होती. तर आपलं चालू होतं आमचं दोघींचं व्हिडिओ घ्यायचं, शूट घ्यायचं. आणि इथं हे दोन जे चिमुकले दिसतात ना ते अँकरिंग करत होते बरं का. <laughs>
उलटकट अंदाज में अगला परफॉर्मेंस लेकर आ रहे हैं LKG first के स्टूडेंट। चाक चाक दुम दुम, चाक दुम दुम, चाक दुम दुम.
आणि इथं बघू शकता ह्यांचं सॉन्ग चालू झालेलं आहे, चाक धूम धूम. <laughs> खूप छान करत होते डान्स. आणि इथं जे फ्रंटला बघा ही मुलगी दिसते का मध्ये, मला तिचा डान्स एवढा आवडला ना, मी मग म्हटलं चला शूट करूया, तुमच्यासोबत पण शेअर करूया. खूप छान आणि एकदम क्लीन स्टेप होत्या तिच्या, मस्त वाटत होतं. आरवदादाचा डान्स परफॉर्मन्ससाठी अजून बराचसा वेळ होता, तरी एक 10-15 परफॉर्मन्स होते, त्याच्यानंतर त्यांचा डान्स होता. म्हटलं चला तोपर्यंत आपण बाकीचे परफॉर्मन्स एन्जॉय करूया. आणि हे बघा इथं तुम्हाला दाखवते, हे बघा ही मुलगी मधली मला खूप आवडली, इतकी छान डान्स करायची ना, मला असं वाटायचं उभे उपतीला पाहिलं की मला असं वाटायचं हा उद्या आस्था स्कूलला चालली असता असाच डान्स करेल. <laughs> म्हणजे त्याच्यामध्ये मी कुठेतरी असताना पाहायचे ना, त्याच्यामुळे खूप मस्त वाटलं मला. बघा ना किती छान हलते आणि डान्स करते. <laughs>
नर्सरी क्लास के बच्चे आ रहे हैं, इनका जोरदार तालियों से स्वागत कीजिए.
टाळ्या वाजवा, टाळ्या. ते असता आता करतात की. आता कुठला डान्स आहे माहिती आहे का? आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या आस्थाचा फेवरेट आहे ना. हा.
Music please.
आणि इथं तुम्ही बघू शकताय, आमच्या पप्पांनी गणपती आणला हे सॉन्ग होतं आणि हे आस्थाचं खूप फेवरेट सॉन्ग आहे. त्याच्यामुळे मला तिने शूट करायला लावलं. तिला परत घरी आल्यानंतर डान्स बघायचा होता म्हणून. तर खूप छान करत होती मुलं. आणि कसं असतं लहान मुलांचं, पुढं गर्दी बघितली की काही मुलं घाबरतात, काही छान डान्स करतात. पण एवढी लहान असूनसुद्धा एवढ्या लोकांच्या समोर पुढं स्टेजवर येऊन स्टेज डेअरिंग दाखवतात, तर ते किती छान असतं ना. आणि प्रत्येक आईवडिलांना त्यांच्या मुलांचा डान्स, मग ते चुकलेला असू देत किंवा बरोबर असू देत, किती अभिमानास्पद वाटतं ना. मला तर खूप आवडलं. आणि इथं बघू शकताय तुम्ही, आस्थाचं तिचं तिचं डुलायचं चालू होतं म्युझिकवर, उठून उभारून आपला डान्स बघत होते. आणि मेन महत्त्वाचं, दादाची खूप वाट बघत होती. आणि इथं आता बघा, आरवदादाचा डान्स परफॉर्मन्स आहे. आणि हे बघा, त्याचे क्लासमधले जे दोन मुलं आहेत, ते त्यांचा डान्स कशाविषयी असणार आहे ते ते सांगत होते. तर तुम्हाला ऐकायला भेटेलच.
का कितना काम कम किया है. करेक्ट है, लेकिन इंसान मोबाइल में इतना उलझा है कि उसको आसपास का नजर ही नहीं आ रहा. जैसे कि मोबाइल से हम कहीं पर भी और किसी से भी बात कर सकते हैं.
दादा दिसला का पुढं?
इंसान ने टेक्नोलॉजी को बनाया, टेक्नोलॉजी ने इंसान को नहीं. तो चलो, आज हमें यही मैसेज देने के लिए आ रहे हैं क्लास सेकंड ए स्टूडेंट का dance song mobile addiction. Thank you.
आणि इथं तुम्ही बघू शकताय, आरवचा डान्स परफॉर्मन्स सुरू झालेला आहे बघा. हे बघा, इथं पाठीमागे आहे आरव सेकंड लाईनला. येल्लो कलरचा मोबाईल आहे बघा त्याच्या गळ्यात अडकवलेला. <laughs> मोबाईल ॲडिक्शन सॉन्ग असल्यामुळं त्यांची ती थीमच होती. आणि पण खरं सांगू का तुम्हाला, ह्यांचा डान्स एवढा छान होता, इतकं सायलेंट सॉन्ग होतं आणि एवढं क्लीन स्टेप होत्या, म्हणजे बघायला छान वाटत होतं. कशामुळे माहिती आहे का? त्यांनी खूप छान संदेश दिला त्यांच्या सॉन्गमधून आणि ती रियालिटी आहे बरं का. म्हणजे बघा ना, आपण आजकाल म्हणजे फक्त मोबाईल, मोबाईल, मोबाईल. आपण आपल्या फॅमिलीला वगैरे टाईम देत नाही. घरात आपण एकत्र बसून गप्पा मारत नाही. जेव्हा आपण बसतो तर मोबाईल घेऊन बसायचं, सोशल मीडियावर जायचं, रील्स बघायचे, व्हिडिओज बघायचे किंवा व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हेच आपलं चाललेलं असतं किंवा मित्रमैत्रिणींसोबत आपण चॅट करतो. पण आपल्याला फॅमिलीसोबत म्हणजे बघायला, बोलायला, बसायला टाईम नसतो आपल्याला. आणि हेच ह्यांनी ह्या सॉन्गमधून दिलेलं आहे. म्हणजे पुढचा माणूस त्याचा आता इथं थोड्या वेळाने तुम्हाला समजेलच बघा. म्हणजे एक असा ॲक्सिडेंट झाला गाडी चालवत चालवत, तरी माणूस त्याच्या फोनमध्येच इतका बिझी की तो पडला, त्याला लागलं, तरी ते बघत नाहीत. म्हणजे एवढं माणसाला त्या मोबाईलचं एक व्यसन लागलेलं आहे. आणि त्यांनी तोच संदेश ह्याच्यातून दिला की आपण मोबाईलमुळे बनलेलो नाही आहे, आपल्यामुळे मोबाईल बनलेला आहे. त्याच्यामुळे प्लीज खरंच ह्यांच्या डान्स परफॉर्मन्समधून मी तुम्हाला संदेश देते की खरंच बरं का, मोबाईलचा वापर करा, नाही असं नाही, पण आपल्या माणसांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी खरंच वेळ द्या, खूप महत्त्वाचा आहे तो. आणि कधी कोणतीही वेळ नाही सांगून येत नाही आहे आपल्याला की कधी आयुष्यात काय घडेल, उद्याचा दिवस कसा असेल आपल्याला माहीत नसतोय. तर हे बघा, इथं बघा, मी तुम्हाला आत्ता म्हटल्याप्रमाणे तो मुलगा खाली पडला तर असा तडफडतोय, पण सगळे आपल्या आपल्या नादात आहेत वगैरे नाही का, म्हणजे असं ती त्यांची थीमच होती. पण खरंच ह्याच्यातून खूप छान संदेश त्यांनी दिलेला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचेल अशी मी आशा करते. आणि सोबतच तुम्ही डान्स आपला एन्जॉय करा. <laughs> मला खूप आवडला बरं का, खूप छान. म्हणजे गेल्या वेळेस आरवचा डान्स परफॉर्मन्स जो होता असं एकदम जोरात डीजे स्टाईलमध्ये होता आणि ह्यावेळेस एकदम सायलेंट होता, पण खूप छान होता. हे बघा, इथं दिसतोय आरव तुम्हाला पाठीमागे बघा, येल्लो मोबाईलवाला, मगाशी म्हटलेलं तसं. <laughs> मी झूम करत होते अधूनमधून, म्हणजे मला सगळी मुलंही तुम्हाला दाखवायची होती आणि सोबत मला आरवलाही हायलाईट करायचं होतं तुम्हाला दिसण्यासाठी, तर तेही सोबत माझं चालूच होतं. तर बघा किती छान सगळे डान्स करतायत आणि त्यांचे एक्सप्रेशन, त्यांचे हावभाव म्हणजे समजत होतं त्याच्यातून. म्हणजे मोबाईलपेक्षा नाही का समोरनं बघताना जास्त छान वाटत होतं. तरी मला असं वाटायचं की शूट करण्याच्या नादात मी कार्यक्रम एन्जॉय करायचा राहून जाईल, म्हणून एका साईडलाच असा मोबाईल धरून बसले होते आणि मी पुढं परफॉर्मन्स बघत होते. म्हटलं अर्धवट शूट झालं तरी चालेल, पण समोरूनच बघायचं. <laughs> आणि ते बघितलं आणि म्हटलं परत मोबाईल चेक केला, काही नाही, व्यवस्थित शूट झालं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. हां, आणि आता ह्यांचा डान्स होत आलेला आहे. बघा कसा वाटला तुम्हाला डान्स परफॉर्मन्स, तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं आपल्या फॅमिलीसाठी खरंच टाईम काढा. आणि हे बघा, ही सगळ्यात माझी फेवरेट स्टेप होती, कारण खूप एन्जॉय केली मी बरं का तिथं बघताना. असं मस्त वाटत होतं समोरून, असं वाटायचं की किती एन्जॉय करतायत मुलं. <laughs> एक दोघांचं चुकत पण होतं, पण परत ते पुढची स्टेप कंटिन्यू पण करत होते. आणि शिक्षकांना पण खरंच सल्यूट आहे बरं का, म्हणजे लहान मुलांना एवढ्या छान पद्धतीनं शिकवणं वगैरे, डान्स करून घेणं खूप मोठा टास्क असतो त्यांच्यासाठी पण बरं का. आपल्याला घरी कसं होतं मुलं सांभाळायला. <laughs> चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी. <laughs> खूप छान डान्स परफॉर्मन्स झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहे. <laughs>
And your life.
तरी आम्ही एक 10 ते 15 डान्स बघितले असतील आणि मग आता आम्ही निघालो आरवदादाचा डान्स झाल्यावरती, कारण आम्हाला पंढरपूरला जायचं होतं आणि काम होतं.
गेले पप्पा. बघू.
मग तिकडे आमचा बराचसा टाईम गेला आणि आता आम्ही निघालो आहे घरी, ऑन the way आहे. <laughs> तर चला मग तुम्हाला आपला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या आपला दुपारी 1 वाजता व्लॉग येईल, तर तोही नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye, tata, see you.